महायुतीची महाबैठक झाली अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल उद्याची बैठक कुठे होणार आहे मुंबई कि दिल्लीमध्ये होणार उद्या उद्या मुंबईत होईल दिल्लीतली बैठक संपली म्हणायचं नाही नाही असं काय संपवत आहे कशाला पण बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली आदरणीय मुर, प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शाह साहेबांची देखील माझी चर्चा झाली आज अमित भाई आणि जे पी नड्डा साहेबांच्या बरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो आ, मी होतो देवेंद्रजी होते अजितदादा होते बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि पुन्हा उद्याही बैठक होती चर्चा काय काय झाली म्हणजे चर्चा तुम्हाला सगळी अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली की महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे निर्णय झाला नाही आता ते विधी त्यांचं विद्यमान मंडळाचा नेता निवडीची बैठक होईल ना त्यानंतर पुढची तुम्ही पाऊन तास आधी जाऊन भेटला तुमची अमित शहा जे पी नड्डा भेटली काही चर्चा अरे बाबा असं काही नाही ते वेगळी चर्चा काही नाही असं मन सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे अशी वेगळी काही चर्चा झाली अजित पवार मध्ये पूर्णपणे समन्वय आहे सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्याने राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करतो सुरू झाली होती त्यांची एक स्वतंत्र बैठक झाली घरी अजित पवार त्यांची काय त्यांच्या पक्षाची बैठक झाली ना दोन उपमुख्यमंत्री आधी आले होते मी आलो उशिरा आणि नाहीतर आमचे पण तिकडे झाले शपथविधी कधी उल्स आहेत अरे बाबा आता तुम्ही एकदम घाई कशाला करताय आम्ही घाई नाही सव्वीस तारखेला काही व्यवस्थित सगळं होईल पहिला कार्यकाळ आता काळजी भाऊ मुख्यमंत्री मी सगळ्यांची काळजी घेतोय तुम्ही काय मागणी केली साहेब अरे बाबा तुम्हाला मंत्रीपद दिलं जाणार की राज्यपाल पद तुमच्या पक्षाला मिळणार सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगेन कुठे खाती तुम्हाला त्याबद्दल काही चर्चा झालेली आता नवीन ओळख निर्माण झाली सक्का लाडका भाऊ त्या सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे मला त्यामुळे खरं म्हणजे आमची चर्चा जी आहे किंबहुना आजची बैठक जी आहे ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल होईल ना का येऊ नको इकडे नाही नाही दिल्ली तुम्ही आले पाहिजे पण यासाठी एका बाजूला थोडस कुठेतरी एक कॅम्पेन दिसतय किंवा तुमच्या तुम्हाला बदनामी काय भाजपचे प्रवक्ते सुद्धा काय कसली मोहीम आहे काय की तुम्ही अरे बाबा काल मी माझी भूमिका स्पष्ट केली संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितली आणि मोदीजी आणि अमित भाईंची माझं फोनवर चर्चा झाली आणि शिवसेना आहे आमची वैचारिक एक, एक विचारधारा एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत त्यामुळे आम पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे

त्या फोटोवर चर्चा सुरू झाली काय फोटो चेहरा का का गंभीर अरे मी गव... आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता ठरवता तुम्ही तुम्ही लाडकी हसरे सगळीकडे बाबा आजही मी खुश आहे कारण जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे कल्याणकारी योजना आम्ही केल्या लाडकी बहीण त्यात महत्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती याचा अर्थ काय याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे याच्यातच आमचं समाधान आहे उद्याच्या बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या करायचं का नाही आम्हाला तुम्हाला बातमी लवकर दु, एका दिवसामध्ये थांबवायची आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका शुभेच्छेचा अर्थ आणि तुम्हाला निर्णय अंतिम झाला नाही निर्णय अंतिम झाला नाही असं म्हणू शकतो आपण चर्चा झाली चर्चा आणखी उद्या सुरू आहे त्यामुळे निर्णय अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा